दिल्लीवरून श्रीनगरला जाणाऱ्या विमानाचं emergency landing करण्यात आलेलं आहे. दिल्लीवरून श्रीनगरला हे विमान चाललं होतं, त्यावेळी विमानाचा पुढील भाग डॅमेज झालाय, त्याचं नुकसान झालंय, त्यामुळे श्रीनगरला तातडीनं विमानाचं लँडिंग करण्यात आलंय. वेळीच खबरदारी बाळगल्याने मोठी दुर्घटना टळलेली आहे. आपण दृश्यामध्ये बघू शकतो की पुढच्या भागाला विमानाच्या काही नुकसान झालेलं आहे. हे विमान इंडिगो कंपनीचं आहे आणि जवळपास 150 पेक्षा जास्त प्रवासी या विमानात होते. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रमोद जगताप आहेत आपल्यासोबत. प्रमोद, अगदी थोडक्यात प्रवासी बचावलेत असे म्हणू शकतो, कारण आपल्याला या फोटोमध्ये दिसतं की खूप मोठं नुकसान पुढच्या भागाला झालेलं आहे. आता सद्यस्थिती काय आहे?
म्हणता येईल गिरीश अशा पद्धतीचं, कारण दिल्लीवरनही श्रीनगरला हेलिपॅडवर विमान जात होतं आणि खराब हवामान असल्यामुळे तातडीनं श्रीनगर एअरपोर्टवरती विमानाचं लँडिंग जे आहे ते केलं गेलं आहे. गिरीश, 227 प्रवासी या विमानामध्ये असल्याची देखील माहिती मिळत आहे. खरं तर मागच्या काही तासांपासून दिल्ली असेल किंवा परिसरामध्ये हवामान जे आहे ते खूप खराब होतं. गारांचा पाऊस देखील या ठिकाणी पडलेला आहे. त्याच अनुषंगानं किंवा जोरदार गारांमुळे हे नुकसान जे आहे विमानाचं ते झालेलं आहे अशी देखील माहिती मिळत आहे. ज्यावेळी अशी घटना पायलटच्या लक्षात आली त्यावेळी त्यांनी तातडीनं श्रीनगरच्या एअरपोर्ट कंट्रोलशी संवाद साधला आणि इमर्जन्सी विमानाचं लँडिंग करण्याची परवानगी मागितली. त्यांनी त्यानंतर विमानाचं लँडिंग जे आहे ती इमर्जन्सी केलं गेलेलं आहे. गिरीश, सगळे 227 प्रवासी जे आहेत ते सुरक्षित असल्याची माहिती विमान कंपनीकडे दिली गेलेली आहे. पण फोटोची दृश्य बघितल्याच्या नंतर खरं तर एक प्रकारे खूप कशी घटना होती हे आपल्याला सगळ्यांच्या लक्षात येऊ शकतं. सध्या सगळे प्रवासी सुरक्षित आहेत, त्यामुळे ही आनंदाची गोष्ट आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
अगदी प्रमोद, मात्र 100 पेक्षा जास्त प्रवासींचा जीव धोक्यात आला होता. या सगळ्या प्रकाराची देखील चौकशी झाली पाहिजे होती की विमान असं डॅमेज कसं काय झालं. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. बघा, इंडिगो कंपनीचं हे विमान होतं, विमानाचा पुढचा भाग कसा डॅमेज झाला आपण बघतोय आणि त्यामुळेच दिल्ली श्रीनगर विमानाचं emergency landing करावं लागलं. सगळे प्रवासी आता सुखरूप आहेत.